शेवट आता आम्ही गाव सोडून आता अंबाजोगाई राहायला आलो, पण ज्या गोष्टीत सगळ्यात जास्त दुःख होतं त्यासाठी रात्रंदिवस काम करून ते तयार करायचे प्रयत्न केलं. घराच्या चार एकूण लागन तेवढा पैसा खर्च करू म्हणलं, पण ते आपल्यासोबत राहायला पाहिजे. ते म्हणजे आपला आधीरा म्हणजेच पोपट. आता त्याला गावाकडला सवय आहे, तीनच घर आहेत चुलत्याचे ना आपलं घर, त्यामुळे ते लगेच घरी वापस यायचा. पण आता सिटीमध्ये त्याला नाही घरी येता यायचं, म्हणून घराच्या चारीकून असं जाळी पूर्ण करून घेतली. ती एकटाच ते पिंजरा राहणार नाही, पूर्ण घर, लेकरं, कोमल, मी त्या सगळ्या पिंजऱ्यामध्ये राहणार, कारण की तो आमच्या जीवातला ते फॅमिली मेंबर आहे. ते माझं तिसरं लेकरू आहे. त्याला मी असंच गावाकडे सोडून येणार नव्हतो, त्याला आता घेऊन आलेलो आहे. त्याला बी जरा नवीन आहे, मी पण नवीन आहे, मला पण दुःख होईल गाव सोडायचं आणि त्याला पण दुःख होणार.